कवलापूर गाव तसं किल्ल्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि दिवाळी म्हटलं की लहान मुलांची लगबग चालू होते घरासमोर किल्ला बनवण्यासाठी. आणि अशातच शिवकन्या संघटना कवलापूर प्रत्येक वर्षी अशा मुलांसाठी किल्ला स्पर्धा आयोजित करते. या स्पर्धेत सहभागी असलेल्या एका स्पर्धकाने बनवलेल्या किल्ल्याविषयी आपण पहिल्यांदा जाणून घेऊयात. झेंडी गल्ली कवलापूर इथला हरीश झेंडे आणि त्याच्या सहकारी मित्रांनी मिळून सिंहगड किल्ल्याची प्रतिकृती साकारलेली आहे आणि अशा साकारलेल्या किल्ल्यामधून शिवरायांचा आणि त्यांच्या मावळ्यांचा इतिहास आणि त्यांच्या पराक्रमाची गाथा लोकांसमोर मांडण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे.
हा पुणे दरवाजा ती महादरवाजा किल्ल्याला दोन आहेत, कल्याण दरवाजा आणि पुणे दरवाजा. पुणे दरवाजा पहिला, दुसरा आणि तिसरा. तलाव. शिवाजी महाराजांच्या काळात तलावामध्ये पाणी साठवत होते. कोठार. कोठारमध्ये शिवाजी महाराजांच्या काळात दारुगोळा, बारूद यांचा वापर करत या, या, या गोष्टींचा त्यात समावेश असेल. टिळक टिळक बंगला. स्वतंत्र लढ्याच्या काळात टिळक बंगल्यात टिळक टिळक यांनी येथे आश्रय घेतला होता. गां गांधीजी आणि टिळकांची या, या बंगल्यातच भेट झाली असे म्हणत. टॉवर. शिवाजी महाराजांच्या काळात टॉवर नव्हता, पण न नवीन गड किल्ल्यावर टॉवर आहे. कोंढाणेश्वर मंदिर. कोंढाणेश्वर मंदिरमध्ये महादेव महादेवांचा महादेवांचे देवस्थान आहे. अमृतेश्वर मंदिर. भै अमृतेश्वर मंदिरामध्ये भैरव आणि भैरवी या दोन देवी देवतांच्या मूर्ती आहेत. ता राजाराम महाराज समाधी. राजाराम महाराज हे तानाजी मालुसरे यांचे खास मित्र होते. त्यांनी पण शेवटचा श्वास येथेच घेतला. तानाजी मालुसरे समाधी. तानाजी मालुसरे यांनी या किल ह्या किल्ल्या या उदयभान राठोड या विरोधात या विरोधात युद्ध केले. ते हे हे युद्ध त्यांनी जिंकले, पण ते धारातीर्थी पडले. हत्ती तलाव. शिवाजी महाराजांच्या काळात हत्ती तलावामध्ये हत्ती हत्तींना पाणी पाजत व आंघोळ आंघोळ घालत. तलाव. कलावंती बुरुज. जेव्हा युद्ध चालू होते जेव्हा युद्ध होऊन चालू होणार होते तेव्हा कलावंती बुरुजा बुरुजा बुरुजाच्या साहाय्याने घोरपडीच्या मदतीने ते ते तानाजी मालुसरे वर आले व किल्ल्यावर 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 आल्यानंतर कल्याण दरवाजातून ते आणि आणि थोडेसे मावळे घेऊन कल्याण दरवाजातून आत आले.